नमस्कार महाराष्ट्राच्या जिवंत हृदयाच्या सळसळत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो, मी सचिन वारुळकर आपलं ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. महाराष्ट्रातीलच नाही तर भारतातील सर्वात मोठं यूट्यूब चॅनल आणि याच्यात भूगोलाचा अभ्यास कसा वेगवेगळ्या मार्गाने आपण करू शकतो या सिरीजमध्ये मागच्या एका महिन्यापासून आपले रेग्युलर सातत्यानं क्लास होत आहेत. त्याच्यामध्ये PYQ असतील, सिलेबस असेल, सिलेबसला डिटेलमध्ये अनालिसिस असेल आणि आयोगाचे येणारे क्वेश्चन्स आणि येऊ शकणारे क्वेश्चन्स, आलेले क्वेश्चन्स, महाराष्ट्राचा वेगवेगळ्या आयामाने अभ्यास आणि आता हे लेक्चर आहे की भारताचा अभ्यास नेमका कशा अँगलने करू शकता किंवा भारताबद्दलची काही महत्त्वपूर्ण माहिती आहे तर ती तुम्ही कशी तुमच्या लक्षात ठेवू शकता, काही ठराविक माहिती आहे की जी फार युनिक आहे, तर नक्कीच आपण ह्या टॉपिकमध्ये ते बघणार आहे. या पूर्ण लेक्चरमध्ये हार्डली एक 25 ते 30 मिनिटाचं लेक्चर आहे. त्या तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चॅनलला सबस्क्राईब केल्यावर आपली Winsdom IAS नावाची एक ॲप आहे, ॲप डाउनलोड करा. ॲपमध्ये फ्री क्लास आहे प्रहार नावाची. या बॅचला आपण दररोज डेली प्रत्येक एज्युकेटर एक क्लास लाईव्ह घेत असतो. तर विजयस्तंभ ही बॅच येणाऱ्या संयुक्त पूर्व परीक्षेची जवळपास 12,500 फी असणारी ही बॅच गणपती बाप्पांच्या आगमनापासून 4,999ला आपण देतोय. सचिन 1 हा कोड तुम्ही वापरून या बॅचला विकत घेऊ शकता. तर नक्कीच ॲडमिशन घ्या, कारण ह्या बॅचमध्ये तुम्हाला संयुक्त पूर्व परीक्षेची ही इंटिग्रेटेड बॅच आहे, म्हणजे पूर्व आणि मुख्य, त्याच्यामध्ये एक्साइज इन्स्पेक्टर, टॅक्स आणि PSI, clerk, technical assistant सर्व सर्व डिपार्टमेंट आहेत. ग्रुप ब आणि ग्रुप क या सर्वांना ही बॅच कव्हर करते. NCB स्वागत स्वागत स्वागत. तर या बॅचमध्ये तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग आहे, परिपूर्ण नोट्स उपलब्ध आहेत, आयोगाच्या धर्तीवर टेस्ट सिरीज सुद्धा आहे आणि वेळोवेळी शंका निरसन. दर पाचवं लेक्चर हे डाऊट क्लिअरिंग सेशन आपण त्या ठिकाणी केलं आहे. अजून डिटेलसाठी तुम्हाला लागलं तर 84 84 80 26 37 किंवा 84 84 80 26 38 हे दोन्ही नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून ॲडमिशन घेऊ शकता नक्कीच. चला मंडळी, जाऊया आपण आजच्या लेक्चरला. भारताबद्दलची अमुक अमुक माहिती तुम्हाला माहिती आहे का? तत्पूर्वी जगाच्या पाठीवर नेमका आपला भारत देश कुठं आहे हे समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जगात जो कंप्लीट असा गोल आहे त्याला विषुववृत्ताने दोन भागात विभागला आहे. विषुववृत्ताच्या वरचा जो भाग आहे तो आहे उत्तर गोलार्ध, विषुववृत्ताच्या खालचा जो भाग आहे तो आहे दक्षिण गोलार्ध. त्यातल्या त्यात 0 डिग्री रेखावृत्त सुद्धा जगाला पूर्व आणि पश्चिम गोलार्धात डिव्हाइड करते. 0 डिग्रीच्या अलीकडे जो काही भाग आहे तो म्हणजे या बाजूला जो आहे तो म्हणजे पूर्व गोलार्ध बरोबर. आणि 0 डिग्रीच्या या बाजूला जो आहे तो पश्चिम गोलार्ध. ठीक आहे, गोलार्ध. आणि विषुववृत्ताच्या वरती जो आहे हा उत्तर गोलार्ध आणि विषुववृत्ताच्या खाली जो आहे हा दक्षिण गोलार्ध. ठीक आहे,
Incoming voice call from +91 8 4 6.
मग ह्याच्यामध्ये जर बघितलं तर हा जो एवढा बॉक्स आहे ज्याला मी ग्रीन कलरचा पॅच मध्ये देतो, हा होतो उत्तर पूर्व गोलार्ध. याला काय म्हटलं जाईल रे? उत्तर पूर्व गोलार्ध. परफेक्ट. उत्तर पूर्व गोलार्धामध्ये आपला आशिया खंड येतो, युरोप खंड येतो, आफ्रिकेचाही बराचसा भूभाग येतो आणि याच उत्तर पूर्व गोलार्धामध्ये आपला प्यारा भारत. समजलं का? आलं का लक्षात? विशालजी स्वागत स्वागत स्वागत. मग ह्याच उत्तर पूर्व गोलार्धात आपला जो प्यारा भारत आहे, तर आयोग स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन तुम्हाला विचारू शकते, बरोबर का? तर पटापट एवढी माहिती तुमच्याकडे नकाशा असेल तर नकाशावर नोट डाऊन करून ठेवा. एक मिनिट, लिंक पाठवतो मी जरा. परफेक्ट. मग ऑस्ट्रेलिया हे कोणत्या गोलार्धात आहे मला सांगा बरं. मग ऑस्ट्रेलिया खंड, ऑस्ट्रेलिया देश कोणत्या गोलार्धात आहे सांगा? दक्षिण पूर्व, बरोबर. मग दक्षिण अमेरिकेचा जास्तीत जास्त भूभाग हा दक्षिण पश्चिम, तर उत्तर अमेरिका कम्प्लिटली उत्तर पश्चिम गोलार्धात आहे, बरोबर आहे का? उत्तर पूर्व, उत्तर पश्चिम, दक्षिण पूर्व, दक्षिण पश्चिम. ठीक आहे. म्हणजे आशिया खंड, इंडोनेशिया, ब्रुनेई इकडचा जर काही भाग सोडला तर जवळजवळ कंप्लीट आशिया खंड हा उत्तर पूर्व गोलार्धात आहे. मग याची गंमत अशी होते मंडळी की जेव्हा आपण भारताला अक्षवृत्तीय विस्तार मध्ये बघतो, बरोबर, तर हा आहे 8 डिग्री ते 37 डिग्री, बरोबर. याच्या पुढे काय लागतं रे? उत्तर. याच्या पुढे काय लागतं? उत्तर. हे ते उत्तर आहे जे डिफाईन करतं की हा 8 डिग्री हा उत्तर गोलार्धातला आहे. तर रेखावृत्ताची जेव्हा गोष्ट होते तेव्हा 67 डिग्री पूर्व ते 97 डिग्री पूर्व, म्हणून हा जो पूर्व आहे या ठिकाणी, हा पूर्व काय डिफाईन करतो की पूर्व गोलार्धात आहे. क्लिअर? म्हणून उत्तर या, मग आयोग तुम्हाला प्रश्न काय विचारतं की भारताचं अक्षवृत्तीय विस्तार, तर 8 डिग्री दक्षिण ते 37 डिग्री उत्तर असा एक ऑप्शन देतात, बरोबर. दुसरा ऑप्शन देते बघा, 8 डिग्री दक्षिण ते 37 डिग्री दक्षिण. तिसरा ऑप्शन देतात 8 डिग्री उत्तर ते 37 डिग्री उत्तर. आणि चौथा ऑप्शन देते 8 डिग्री उत्तर ते 37 डिग्री दक्षिण. आता मला सांगा, या चार मधलं भारताचा अक्षवृत्तीय विस्तार, भारताचा अक्षवृत्तीय विस्तार कोणता? सांगा बरं, या चार पैकी कोणतं उत्तर असेल? नमस्कार नमस्कार स्वातीजी, बापरे भरपूर दिवसांनी. भारताचा अक्षवृत्तीय विस्तार, आता पाठांतर करायची गरज नाही. जर माहिती आहे की भारत हा उत्तर गोलार्धात आहे, तर जिथं जिथं दक्षिण आहे ते आपलं उत्तर होणार नाही, जिथं जिथं दक्षिण आहे ते आपलं उत्तर होणार नाही. आलं का उत्तर? सही पकडे? Any problem? अगदी बेसिक आहे. आता त्यातल्या त्यात ह्या 8 ते 37 मध्ये जवळजवळ किती डिफरन्स आहे रे? 30. आणि या 67 ते 97 मध्ये कितीचा डिफरन्स आहे? 30. म्हणजे भारत औबत चौबत हा सारखाच अंतराने आहे. राहील का लक्षात? दुसरं, अक्षवृत्तीय विस्तार म्हणजे भारताचा उत्तर दक्षिण विस्तार जो आहे 1 2 3 4, 3214 किलोमीटर. तर रेखावृत्तीय विस्तार हा आहे पूर्व पश्चिम विस्तार जो की 2933 किलोमीटर. परफेक्ट. 3214 आणि हा 2933. सही है क्या?
राहील लक्षात मग हे भारताचा पूर्व पश्चिम विस्तार बघा माझा, पूर्व पश्चिम विस्तार 2933 किलोमीटर. भारताचा उत्तर दक्षिण विस्तार 1 2 3 4 किलोमीटर. राहील का लक्षात? Any problem? सही आहे. आता याच्यापेक्षा सुंदर आणि भन्नाट इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देतो. हे आलं लक्षात? मग अक्षवृत्तीय विस्तारला बरोबर कसं ओळखायचं तर, आणि रेखावृत्तीय विस्तार म्हटलं तरी आयोग तसं ऑप्शन टाकतं. मग भारत हा उत्तर पूर्व गोलार्धात आहे, हे झालं फायनल. आशिया खंड सुद्धा उत्तर पूर्व गोलार्धात आहे, हे झालं फायनल. हा आहे आपला सुंदर प्यारा भारत, बरोबर. मग आता या भारतात जर फक्त अक्षवृत्ताचा विचार केला तर काही ठराविक असे अक्षवृत्त आहे, जसं की विषुववृत्त. बघा, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, त्रिपुरा आणि मिझोराम या राज्यातून गेलाय. तर हे आहे कर्कवृत्त, हे आहे कर्कवृत्त जे की गेलाय 8 राज्यातून. त्यातले 7 सिस्टर्स जे आहेत त्याच्या पैकी 2 राज्यातून कर्कवृत्त गेलाय. परफेक्ट. त्यातल्या त्यात मध्य प्रदेशची कॅपिटल भोपाळ आणि झारखंडची कॅपिटल रांची याच्या सगळ्यात जोडून गेलाय. त्यातही रांची म्हणजे एक्झॅक्ट कर्कवृत्तावर आहे. कर्कवृत्त आणि मकरवृत्त आणि मध्ये विषुववृत्त या तिघांवर वर्षभर सूर्यकिरण लंबरूप असतात. तर जास्तीत जास्त उत्तर गोलार्धात सूर्यकिरण लंबरूप कुठपर्यंत जातात तर कर्कवृत्ताला. जास्तीत जास्त दक्षिण गोलार्धात सूर्यकिरण लंबरूप कुठे जातात तर मकरवृत्ताला. ठीक आहे, येते लक्षात. आणि आता पुढच्या 10-12 दिवस म्हणजे 23, 23, 21, 22, 21 सप्टेंबरला विषुववृत्तावर सूर्यकिरण लंबरूप राहतील, तेव्हा उत्तर आणि दक्षिण दोन्ही गोलार्धात दिवस आणि रात्र समान राहणार आहे. बरोबर आहे. तर बघा मंडळी, कर्कवृत्ताबद्दलची ही माहिती जर तुमच्या लक्षात आली असेल तर हा सुंदर गोंडस असा भारत, याचा सर्वात दक्षिणेकडचं तोंड, भारताच्या भूमीचं सर्वात दक्षिणेकडचं टोक कन्याकुमारी, ज्याचं डिग्री आहे 8 डिग्री उत्तर. तर वरती आहे इंदिरा कोल म्हणून पॉइंट जो आहे 37 डिग्रीवर. ठीक आहे. मग तिसरं एक महत्वाचं कर्कवृत्त म्हणजे 23.5 डिग्री उत्तर, हे पण एक महत्वाचं. यानंतर अंदमान निकोबार बेट समूहातला सर्वात खालचा पॉइंट 6 डिग्री 45 मिनिट उत्तरला आहे, त्याचं नाव आहे इंदिरा पॉइंट. परफेक्ट का? इंदिरा पॉइंट हा अंदमान निकोबार म्हणजे भारताचा सर्वात दक्षिणेकडचा जर अक्षवृत्तीय विस्तार असेल तर 6 डिग्री 45, भारत भूमीचा असेल तर 8 डिग्री. ठीक आहे, उत्तर राहील का लक्षात हे? बरं, आता असा जर रेखावृत्तीय म्हटला तर 67 डिग्री पूर्व ते इकडे 97 डिग्री पूर्व, सध्याचं असंच लक्षात ठेवा. मग आयोगाने एका वर्षी प्रश्न विचारला, भारताचं सर्वात पूर्वेकडील आणि सर्वात पश्चिमेकडील राज्य कोणतं? तर आता मला पटापट कमेंट बॉक्समध्ये टाका बरं, भारताचं सर्वात पूर्वेकडील आणि सर्वात पश्चिमेकडील राज्य कोणतं आहे? जे जे लोक आले आहेत आपलं फक्त फी आहे लाईक करायचं आहे, बाकी काही नाही करायचं आहे, लाईक करके छोड दो. सर्वात पूर्वेकडील राज्य आपलं इथं अरुणाचल, तर सर्वात पश्चिमेकडील राज्य इथं गुजरात. परफेक्ट. या व्यतिरिक्त एक रेखावृत्त तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे जे की आहे 82.5 डिग्री, 82.5 डिग्री पूर्व, बरोबर? 82.5 डिग्री पूर्व हा आहे भारतीय प्रमाण वेळ रेखावृत्त. भारतीय प्रमाण वेळ रेखावृत्त म्हणजे असं आहे की ज्यावरून भारताची वेळ ठरवण्यात येते. कारण इथून पासून इथपर्यंत कंप्लीट भारत बघितला तर 30 डिग्रीमध्ये 67 ते 97 याच्या दरम्यानचं जर मधातला जर अक्षरवृत्त घेतला, रेखावृत्त जर घेतला तर तो येतो 82.5. म्हणून 82.5 ला आपण प्रमाण वेळ मानलेला आहे. विठ्ठलजी जमला का? स्वातीजी, अनुश्रीजी, NCB, वा वा वा, जेवढे लोक हजर आहेत, salute and hats off to all of you. Correct. मंडळी, एवढी माहिती जर लक्षात आली असेल तर याची एक छोटीशी रिव्हिजन आपण करू की बघा या ठिकाणी भारत अक्षवृत्त व रेखावृत्त है ना, मग याची छोटीशी माहिती ज्यामध्ये
Incoming voice call from Baba on
एक मिनिट, हा हा बोला, कशासाठी पाहिजे होतं ते?
बाबाचं आधार कार्ड डाउनलोड करायचं नवीन.
नाही नाही नाही, आला की सांगतो.
ठीक आहे बाबाजी आधार पत्ता नको आहे, तो पाहायला आहे.
हो हो हो. बघा मंडळी, मग भारताच्या अक्षवृत्तीय विस्तारात 67 डिग्री पूर्व ते 97 डिग्री पूर्व हे आहे रेखावृत्तीय विस्तार, बरोबर? परफेक्ट. इकडे परत 8 डिग्री उत्तर ते 37 डिग्री उत्तर हा आहे अक्षवृत्तीय विस्तार. या व्यतिरिक्त 23.5 डिग्रीचं कर्कवृत्त हे 8 राज्यातून गेलं तर 82.5 डिग्रीचं रेखावृत्त हे आहे भारतीय प्रमाणवेळ रेखावृत्त, बरोबर. आणि अजून 6 डिग्री 45 मिनिट उत्तर हा आहे इंदिरा पॉइंट, जो की आहे भारताचा सर्वात दक्षिणेकडील पॉइंट. राहील का लक्षात हे सगळं? या 67 डिग्रीवर जे काय राज्य आहे ते गुजरात, तर या 97 पूर्ववर जे राज्य आहे अरुणाचल प्रदेश. परफेक्ट. 8 डिग्री उत्तरवर तामिळनाडू, कन्याकुमारी, तर 37 डिग्री उत्तरवर तेव्हाच जेके पण आताच लडाख, इंदिरा पॉइंट. ठीक आहे. कर्कवृत्त ज्या 8 राज्यातून जातं ते म्हणजे गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, मिझोराम आणि त्रिपुरा. ठीक, 82.5 डिग्री तसं अलाहाबाद शहरातून जातं. ठीक, आणि 82.5 तर घेतलं इंदिरा पॉइंट, अंदमान अँड निकोबार. मग हा जो पूर्व पश्चिम विस्तार आहे, जो रेखावृत्तीय विस्तार म्हणजेच 1 2 3 4 किलोमीटर 3214. तर हा उत्तर दक्षिण जो विस्तार आहे तो म्हणजे 2933 किलोमीटर, म्हणजे पूर्व पश्चिम विस्तार. सही आहे पार्थ, व्हेरी गुड पार्थ. लिहिलं का? म्हणजे हा पॅटर्न असतो अभ्यासाचा की तुम्ही एखादी गोष्ट वाचता, ती नकाशात ऑब्झर्व करता, मग परत त्यांना पुस्तके बंद करा, नकाशे बंद करा आणि एखाद्या पॉइंटवर लिहून बघा. संबंधित या ठिकाणी तुम्हाला इतके क्वेश्चन सापडतील आयोगाचे याआधी विचारलेले की विचारता सोय नाही. हा प्रॉपर म्हणजे पाठांतर करूच नका, मेमराईज करा, आठवण्याचा प्रयत्न करा की मी काय वाचलं, काय वाचायचं आहे, अमुक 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 अमुक. सही आहे? Any problem? Any problem? कशी वाटली आपली मेथड है ना? ह्याच्यात या व्यतिरिक्त जर लिहून झालं असेल तर मला तुम्हाला भारताविषयी काही आणखी जादुई माहित्या द्यायच्या आहेत. त्यातलं असं एक माहिती आहे, त्यातली एक अशी एक माहिती आहे की उत्तर प्रदेश हे एकमेव असं राज्य आहे ज्याची सीमारेषा सर्वाधिक राज्यांना लागलेली आहे. जसं की उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, हरियाणा, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड आणि बिहार. म्हणजे 8 राज्यांना आणि एका देशाला, म्हणजे एक इंटरनॅशनल बॉर्डरमध्ये शेअर करते आणि 8 राज्य. परत एकदा घड्याळाच्या काट्याच्या दिशेने जर म्हटलं तर बिहार, झारखंड, छत्तीसगड, मध्य प्रदेश झाले 4, राजस्थान, हरियाणा, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड आणि दिल्ली हा केंद्रशासित प्रदेश सुद्धा. 8 राज्य आणि एक केंद्रशासित प्रदेश असा हे एकमेव राज्य आहे जे सर्वाधिक स्टेट्स आणि युनियन टेरिटरी सोबत आणि इंटरनॅशनल बॉर्डर सुद्धा. जर तुम्हाला चुकून विचारलं तर गुजरात हे आयोग काही विचारू शकतो बरं का. गुजरात हे राज्य राजस्थान, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या तिघांसोबत बॉर्डर करते. तर आपला प्यारा महाराष्ट्र गुजरात, महाराष्ट्र, छत्तीसगड, तेलंगणा, कर्नाटक आणि गोवा अशा 7 राज्यांसोबत बॉर्डर करते. या व्यतिरिक्त इथं बघा, या व्यतिरिक्त इथं जर तुम्हाला दिसत असेल तर आसाम, अरुणाचल प्रदेश, नागालँड, मणिपूर आणि मिझो आणि इकडे त्रिपुरा है ना. आसाम, अरुणाचल, नागालँड, मणिपूर, मिझोराम, त्रिपुरा आणि मेघालय हे 7 राज्य मिळून सेवन सिस्टर्स म्हटलं जातं. आणि सेवन सिस्टर्स मधलं आसाम हे एकमेव असं राज्य आहे ज्याची सीमारेषा प्रत्येक त्या उरलेल्या 7 राज्यांना लागली आहे. सिक्कीम राज्य हे सेवन सिस्टर मध्ये येत नाही, पण सिक्कीम हे असं एकमेव राज्य आहे ज्याची सीमारेषा भारतातल्या एकाच राज्याला लागते, जे की पश्चिम बंगाल. परंतु 3 देशांना, भूतान पूर्वेकडे, पश्चिमेकडे नेपाळ आणि उत्तरेकडे चायना. ठीक आहे का? कशी वाटली इन्फॉर्मेशन? येस, माइंड मॅप जबरदस्त. Thank you ji, thank you. So मंडळी, ह्या प्रकारे तुम्ही नकाशात हे करू शकता. सोबतच बघा, भारताचा समुद्र किनाऱ्यावर बोलायचं झालं तर गुजरात, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, केरळ हे 5 राज्य मिळून भारताचा पश्चिम किनारा, तर पश्चिम बंगाल, ओडिसा, आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू हे 4 राज्य मिळून पूर्व किनारा. अशा भारताचे एकूण 9 राज्यांना समुद्र किनारा, तर 4 केंद्रशासित प्रदेश ज्याच्यामध्ये अंदमान निकोबार, लक्षद्वीप, पॉंडेचेरी आणि दादरा नगर हवेली आणि दीव दमन, म्हणजे 9 राज्य आणि 4 केंद्रशासित प्रदेश असा लागतो भारताचा समुद्र किनारा. परफेक्ट, जो की टोटल. तर या व्यतिरिक्त गुजरात, राजस्थान, पंजाब हे 3 राज्य आणि जम्मू काश्मीर आणि लडाख हे 2 केंद्रशासित प्रदेश अशा 5 लोकांची सीमारेषा लागते पाकिस्तानला. तर अफगाणिस्तानला, जो की तालिबान आहे, एकमेव अशा लडाख या केंद्रशासित प्रदेशाची 106 किलोमीटरची सीमारेषा लागते. चायनाला लडाख, हा एक केंद्रशासित प्रदेश व हिमाचल प्रदेश, उत्तराखंड दोन राज्य, या ठिकाणी सिक्कीम आणि या ठिकाणी अरुणाचल प्रदेश, अशा 1, 2, 3, 4 राज्य आणि एक केंद्रशासित प्रदेश अशा 5ची सीमारेषा लागते. नेपाळ राज्याला उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल आणि सिक्कीम अशा 5 राज्यांची, तर भूतानला सिक्कीम, पश्चिम बंगाल, आसाम आणि अरुणाचल अशा 4 राज्यांची सीमारेषा लागते. भारताची सर्वाधिक सीमारेषा ही पश्चिम बंगाल बांगलादेशला लागून असून पश्चिम बंगाल या राज्याची त्याच्यात सर्वात जास्त सीमा आहे. त्याच्यामध्ये पश्चिम बंगाल, आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोराम असे 5 राज्यांची सीमारेषा बांगलादेशला लागलेली आहे. तर म्यानमारला अरुणाचल, नागालँड, मणिपूर आणि मिझोरम अशा 4 राज्यांची सीमारेषा आहे. तर श्रीलंका, पाकची सामुद्रधुनी आणि मालदीव हे 1 डिग्री चॅनलनी भारतापासून सेपरेट झालेलं आहे. श्रीलंकेला आणि मालदीवला आपली सागरी सीमा लागते. अंदमान निकोबारच्या खाली इंडोनेशिया लागतं, ज्याची बॉर्डर जर म्हटलं तर त्या ठिकाणी अंदमान सी, निकोबार सी किंवा मग तिकडे एखाद्या सामुद्रधुनी सेपरेट होते. सो मंडळी, या प्रकारे तुम्ही नकाशाला गेलं पाहिजे. या प्रकारे नकाशाला ऑब्झर्व करून मग तुम्ही नकाशाच्या साहाय्याने अभ्यास केला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. बरोबर आहे का? तर आशा व्यक्त करतो की आजची दिलेली माहिती महत्त्वपूर्ण होती. माझ्या मागं जो नकाशा दिसतोय हा आहे भारताचा प्राकृतिक नकाशा. या नकाशावरही खूप छान छान माहिती आणि छान छान अभ्यास आपल्याला करता येतो, जो की Winsdom IAS app जर तुम्ही डाउनलोड केली तर नक्कीच मी त्या ठिकाणी तुम्हाला शिकवेल. दररोज दुपारी 2 वाजता आपलं लेक्चर त्या ठिकाणी असतं. आशा व्यक्त करतो की शिकवलेलं छान वाटलं असेलच. एवढंच बोलून थांबतो. जय हिंद, जय स्वच्छ भारत. Thank you, thank you, thank you. धन्यवाद. नक्कीच ॲप डाउनलोड करून बढिया अभ्यासाला लागा. खूप अभ्यास करायचा है. अभी तो नापी है मुट्ठी भर जमी हमने, अभी पूरा आसमां बाकी है. मुट्ठी भर जमी के लिए क्यों लगड़ झगड़ रहे हो, जबकि जीतने के लिए वरुणकर के पास का पूरा का पूरा ज्ञान का भंडार तुम्हारा है. मंडळी, शांतीत क्रांती करू आपण, खूप छान अभ्यास करू. आशा व्यक्त करतो की शिकवण्याचा पॅटर्न आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, मित्रांना या चॅनल याची लिंक पाठवा. दररोज दुपारी 3 वाजता मी यूट्यूबला या ठिकाणी अर्ध्या तासासाठी भेटत असतो. भेटूया पुढच्या लेक्चरला. जय हिंद, जय स्वच्छ भारत. Thank you.